पावसाळा म्हटलं की बाथरूमची जी जाळी असते किंवा टॉयलेटमध्ये ही जी जाळी असते जिथून पाणी जातं त्या ठिकाणी बघा छोटे किडे, गोमे वगैरे निघत असतात. आणि बऱ्याच वेळा बाथरूममधून खराब वास येत असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करून बघा, तुमचं बाथरूममधून गोमी किंवा किडं येणंसुद्धा बंद होईल आणि तुमच्या बाथरूममधील खराब वाससुद्धा निघून जाईल. त्याचबरोबर बाथरूममध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते तीसुद्धा ह्या उपायाने जाऊ शकते. तर सुरुवातीला बाथरूम साफ करून मी घेत आहे. तर हार्पिकच्या मदतीने तुम्ही अगदी पटकन तुमचं बाथरूम कमी मेहनतीमध्ये स्वच्छ करू शकता. तर जे आपण टॉयलेट क्लिनिंगसाठी हार्पिक यूज करतो, ब्ल्यू हार्पिक, ते सगळीकडे असं लावून घ्यायचं आणि ज्या टाईल्स आहेत त्यावरती सुद्धा असं लावायचं आणि थोडंसं पाणी टाकून ब्रशच्या मदतीने तुम्ही असं घासून घेतलं की ह्या बाथरूमच्या टाईल्स आहेत किंवा जी फरशी आहे ती सुद्धा पटकन स्वच्छ होते. तर आपण इतर म्हणजे दुसरे साबण, निरमा ह्या पद्धतीने पण दुसरं लिक्विड वापरून साफ स्वच्छ करतो, पण त्यात थोडासा वेळ जातो किंवा आपल्याला जास्त घासावं लागतं. पण हार्पिक यूज केलं की तुम्हाला अजिबात जास्त घासायची गरज पडत नाही, पटकन स्वच्छ होतं. आणि ही जाळी आता प्लास्टिकची आहे त्यामुळे त्यावरती हार्पिक चालू शकतं. स्टीलची असेल तर मात्र त्यावरती हार्पिक टाकू नका, ती काळी पडते. प्लास्टिकवरती तुम्ही हार्पिकचा यूज करू शकता आणि हार्पिकने ही छान स्वच्छ होते पटकन. यावरती डाग पडले असतील तर ते निघून जातात. तर फक्त जे bathroom मध्ये आपले स्टीलचे नळ असतात त्यावरती आपल्याला हार्पिक लावायचं नाही, ते सुद्धा काळं पडतं. त्यामुळं स्टीलच्या कोणत्याही गोष्टीवर आपण हार्पिकचा यूज करणार नाही. फक्त ही बाथरूमची फरशी असू द्यात किंवा जी टाईल्स आहे ती कितीही खराब झालेली असू द्या, अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही हार्पिक आणि ब्रश आपल्याला ह्या दोनच गोष्टी लागतात, ह्याच्या मदतीने इझिली तुम्ही पटकन क्लीन करू शकता. बघा किती खराब दिसत होतं अगोदर बाथरूम आणि आता थोडंसं इकडच्या साईडला राहिलेलं आहे, जे मी अगोदर थोडं घासून घेतलेलं आहे, राहिलेलं नंतर घासत आहे. तर ते तुम्हाला पाहू शकता फरक तुम्ही दोन्हीमध्ये. तर बाथरूम क्लीन करण्यासाठी न फक्त हार्पिकचाच यूज केला तर आपण कमी मेहनतीत आपलं बाथरूम पटकन स्वच्छ करू शकतो. तर आता यामधलं पाणी आपल्याला सगळं घालून हे सुकवून घ्यायचं आहे. आणि आता बाथरूम श टॉयलेटमध्ये कसं जी जाळी असते त्यावरती जास्त पाणी जात नाही, कारण आपण हे बाथरूम आंघोळीचं वगैरे असतं तिथून स सतत पाणी जात असतं. तर बघा ही जी टॉयलेटच्या ठिकाणची पण जी अशी जाळी आहे यावरती पण आपल्याला फ आपण फरशी पुसण्यासाठी जे लिक्विड वापरतो ते यामध्ये टाकायचं आहे. याचा फ्ले वास आहे तो छान असतो, त्यामुळे बाथरूममधून खराब वास येत असतो तो सुद्धा येणार नाही. हे जिथून पाणी जात असतं त्या ठिकाणून पावसाळ्यामध्ये खराब वाससुद्धा येतो, त्याचबरोबर गोमी, छोटं किडं वगैरे यातून येत असतात ते सुद्धा बंद होईल. तर यावरती तुम्हाला ना हार्पिक असं टाकून ठेवायचं. हार्पिकमध्ये ॲसिड असतं, त्यामुळे यातून किडं किंवा छोटं छोटं किडे जे येत असतात आणि किंवा गोम वगैरे येत असते ती यामधून येण्याचा प्रयत्न करत नाहीत. ह्यात हार्पिकमध्ये ॲसिड असल्यामुळे हे आपल्याला असंच यावरती लावून ठेवायचं आहे, नंतर पाणी टाकायचं नाही. आणि नंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जे म्हणजे मोठं मीठ असतं ते भरपूर प्रमाणात आपण यामध्ये टाकून ठेवायचं. यामुळे काय होतं की जो इथून बाथरूमची हिथून पा ज्या ठिकाणाहून पाणी जातं त्यातून बघा बऱ्याच वेळा खराब वास येतो, तर तो वास येणार नाही आणि त्याच्यातून किडं वगैरे येतात ते सुद्धा याच्यामुळे येत नाहीत. आणि आपल्या बाथरूममधली टॉयलेटमधली जी निगेटिव्हिटी असते ती सुद्धा मिठामुळे कमी होते, त्यामुळे नक्कीच यामध्ये टाकायचं आहे. आता बाथरूममध्ये पण थोडंसं सुकलेलं आहे तर यामध्ये पण मी हे लिक्विड टाकलेलं आहे. फरशी पुसण्यासाठी कुठलं वापरता ते टाकू शकता किंवा डेटॉलसुद्धा तुम्ही तिथं यूज करू शकता. आणि नंतर यावरती असं हार्पिक टाकायचं आहे आणि आता यामध्ये पाणी टाकायचं नाही, हे असंच ठेवून द्यायचं आहे. आणि वर आता यामध्ये पण मी असं भरपूर असं मोठं मीठ टाकायचं आणि ते थोडंसं जास्त प्रमाणात टाकून द्यायचं. तर हे आठवड्यातून दोन वेळा तुम्ही उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय केल्यानंतर अजिबात बाथरूममधून छोटे किडे गोमी असं अजिबात काही येणार नाही, प्लस बाथरूममधून खराब वाससुद्धा येणार नाही आणि बाथरूम मिठामुळे बाथरूममधले आपल्या निगेटिव्हिटीसुद्धा निघून जाते आणि बाथरूम आपलं छान फ्रेश राहण्यास मदत होते.